नमस्कार, मी प्रियंका, Sudarshan मध्ये दर्शकांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई हायकोर्टाने मशिदी संदर्भात एक निर्णय दिलेला आहे. मशिदींवरील लाऊडस्पीकर प्रकरणी मुंबई हायकोर्टाचा काल एक मोठा निकाल आलाय आणि तक्रार केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ या संदर्भात दखल घेतली पाहिजे असं मुंबई हायकोर्टाने म्हटलेलं आहे. आणि न्याय न्यायालयाचं जे उल्लंघनास कारणीभूत असलेले लाऊडस्पीकर आहेत ते काढून टाकण्याचे देखील मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत. जर कोणी नियमांचं पालन करत नसेल तर पोलिसांना हा अधिकार आता न्यायालयांकडून देण्यात आलेला आहे. पण या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट सुभाष झा सर आहेत आणि सुभाष झा सर स्वतःची एक लॉ ग्लोबल नावाची फर्म चालवतात, ठाण्यात ते असतात आणि आजपर्यंत त्यांनी सगळ्याच कोर्टमध्ये अक्रॉस इंडिया काम केलेलं आहे आणि याच प्रकरणी या संदर्भात बोलण्यासाठी ते Sudarshan marathi marathi सोबत जोडले गेलेले आहेत. सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं स्वागत करते मी.
नमस्कार. नमस्कार.
सर, मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे मशिदींवरील लाऊडस्पीकर संदर्भात, तो निकाल एकदा सविस्तर साध्या भाषेत आणि सगळ्यांनाच कळेल अशा भाषेत समजून सांगा.
मुंबई हायकोर्टाचा जो निकाल आहे, आता आम्ही मुंबई बोलतो पण आहे बॉम्बे हायकोर्ट, अजून मुंबई झाला नाही आहे. It's a Bombay High Court. तर बॉम्बे हायकोर्टनी एका रिट पिटिशन दाखल झाला होता आणि त्याने केला त्यांनी जागो नेहरू नगर रेसिडेंट्स वेलफेअर असोसिएशन आणि श्री सृष्टी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी लिमिटेडनी असा एक पिटिशन दाखल केला होता हायकोर्टात, कारण तिकडे त्या आजूबाजूला तीन जवळपास मशिदी होतात आणि आहेत आणि त्या मशिदीवरून ते भोंगे लावतात आणि भोंग्यानी त्यांना त्रास व्हायचा म्हणून त्यांनी पिटिशन दाखल केला. आणि पिटिशन दाखल केल्यानंतर हायकोर्टाने जो निर्णय दिला आहे, एक चाळीस पानाचा निर्णय आहे आणि त्या निर्णयामध्ये असं सांगितलं त्यांनी की जर एखादा कंप्लेन भोंग्यासंबंधी हा लाऊडस्पीकर संबंधी जर त्यांच्याकडे आला तर त्यांनी काय करावा, सेक्शन एकशे छत्तीस महाराष्ट्र पोलीस ऍक्ट खाली कुठलाही रिलिजियस स्ट्रक्चर्स असेल किंवा त्यांचा ट्रस्टीज असेल त्यांच्याकडून ते पैसे रिकवर करायचे, फाईन रिकवर करायचे. फाईन रिकवर करायचा एक कंडिशन आणि दुसरा कंडिशन असा आहे का सेक्शन सत्तर मध्ये महाराष्ट्र पोलीस ऍक्टमध्ये अशी तरतूद आहे की तुम्ही हे लाऊडस्पीकर सीज करा किंवा त्यांना तुमच्या कस्टडीत घ्या आणि एम्प्लिफायर जे असेल त्या कुठल्याही रिलिजियस स्ट्रक्चरमध्ये किंवा मशिदीमध्ये जर हा लाऊडस्पीकर असेल तर त्याला तुम्ही सीज करू शकता.
असा हा आदेश आहे. आता लोकांना काय वाटतो की हा आदेश आत्ताचा आहे, दोन हजार पंचवीसचा आहे आणि बॉम्बे हायकोर्टाचा आहे, पण तसं नाही आहे. बॉम्बे हायकोर्टाने स्वतःचा आदेशमध्ये जो पहिला आदेश होता तो चोवीस वर्षापूर्वीचा आहे आणि चोवीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार मध्ये Church of God Full Gospel in India असा एक केस सुप्रीम कोर्टापुढे गेला होता. तर त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचा एम बी शाह आणि एस एन फुकान असे दोन जजेस होते आणि त्यांनी असा हा निर्णय दिला होता की नॉईज पोल्युशन आणि नॉईज पोल्युशन आणि ते रिलिजियस, त्यांनी असं ते गॉस्पेल चर्चचा केसमध्ये असा झाला होता की त्यांनी असं सांगितलं की आम्ही बाहेर जे लाऊडस्पीकर लावून लोकांना आम आमचा धर्म ख्रिश्चन धर्मबद्दल जे सांगतोय त्या त्याच्यावरती काय रिस्ट्रिक्शन तुम्ही आणू शकत नाही. तर तो मॅटर गेला सुप्रीम कोर्टात. हायकोर्टाने सांगितलं की नाही, असं होत नाही, कारण तुमचा जो फंडामेंटल राईट्स तुम्ही म्हणतात, बाकीच्या लोकांचा पण फंडामेंटल राईट्स आहेत आणि त्यांचा राईट्स अफेक्ट होतो, त्याचं काय? आणि म्हणून त्यांनी सांगितलं की नाही, it affects the fundamental rights of others as well, so therefore it is not your fundamental right and it causes environment noise pollution. आणि त्या नॉईज पोल्युशनमुळे, ध्वनी प्रदूषणमुळे लोकांना, बाकीच्या लोकांना त्रास होतो, म्हणून तुम्ही तुमचा हे अधिकार नाही आहे. आणि त्यांनी ते रिस्ट्रिक्शन्स केलं होतं की कसं तुम्ही लाऊडस्पीकर किती डेसिबल डेसिबलचा लाऊडस्पीकर लावायचा, कधी लावायचा, काय करायचा. तो झाला. दोन वर्षानंतर दोन हजार दोन मध्ये तो इश्यू परत सुप्रीम कोर्टात गेला. एक आणखीन एक याचिका दाखल झाली, Church of God Church of sorry case दोन हजार दोन मध्ये आणखीन एक याचिका दाखल झाली, सुप्रीम कोर्टात गेली आणि त्या केसमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने तसंच केला. Forum of Prevention of Environmental and Sound Pollution versus Union of India, पाच वर्षानंतर दोन हजार पाच मध्ये. आणि तेव्हा पण आणि त्यांनी असं सांगितलं की हा दुसऱ्यांचा फंडामेंटल राईट्स जो होतो त्याचा वरती एन्क्रोचमेंट आहे, त्याच्यावरती इम्पॅक्ट करते, म्हणून तुम्ही असं म्हणू शकत नाही की बाकीच्या लोकांचा फंडामेंटल राईट्स नाही, आमचंच फंडामेंटल राईट्स आहे. आणि मग हे दोन दोन हजार दोन दोन हजार आणि दोन हजार पाच मध्ये दोन सुप्रीम कोर्टाचे जजमेंट होते. आणि त्याचा शिवाय त्या हायकोर्टाचा जो आत्ताचा निर्णय आहे त्याचा त्यांनी बॉम्बे हायकोर्टाचाच एक पूर्वीचा जजमेंट आहे दोन हजार सोळामध्ये, आम्ही आमचं बॉम्बे हायकोर्टामध्ये जेव्हा जस्टिस ओक जे आता न्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टात, त्यांचा निर्णय आहे आणि त्यांनी असा निर्णय दिला होता. पण माझा थोडासा वेगळा म्हणणं आहे की भोंगे, आता ह्या जजमेंटमध्ये पण काय सांगितलंय की तुम्ही भोंगे कुठलाही कंप्लेन आला तर तुम्ही त्याच्यावरती तुम्ही फाईन लावू शकता.
आणि तुम्ही दुसरा कंप्लेन आला तर तुम्ही हे सर्व सीज करा. तुम्ही असं का करत नाही की कुठेही ज्या ज्या आता हे नॉईज पोल्युशन जो होतो किंवा भोंगे जे लावतात ते प्रत्येक मशिदीमध्ये भोंगे आहेत, तुम्ही असा का आदेश देत नाही की तुम्ही हे सर्व भोंगे काढून टाका कायमचा? मग आता काय पोलीस का तिकडे बसून राहणार काय बघायला? आता लोक काय आहे तिकडे बघून राहणार की कधी भोंगा चालू होतो? आणि पोलिसांवरती जर कंप्लेन दिला, लोकांचं काय म्हणणं आहे, तुम्ही पोलीस वरती कं-, पोलीसला कंप्लेन द्या, काही करत नाही पोलीस, काय करणार तुम्ही? म्हणून जो ना रहे बांस न बाजेगी बांसुरी, बांस नसेल त्या तर बॅम्बूचा ट्री तो नसेल तर बासुरी कसा वाजवणार तुम्ही? तसा तो प्रश्न आहे. म्हणून जो मुख्य मुद्दा आहे भोंगेच काढून टाका ना, तसा आदेश द्या. आणि हायकोर्टाला त्यांच्याकडे दोन दोन सुप्रीम कोर्टाचे जजमेंट होते, दोन हजार सोळाचा बॉम्बे हायकोर्टाचा डिव्हिजन बेंचचा जजमेंट आहे. मग तुम्ही हे सॉफ्ट, हे मला वाटतं की जरा थोडंसं सॉफ्ट आहे जजमेंट, एवढं सॉफ्ट व्हायला नको. आता दोन हजार म्हणजे की दोन चोवीस वर्ष झाले, आता पंचवीसवा वर्ष आहे आणि पंचवीस वर्षानंतर सुद्धा हे होत नाही. जो सुप्रीम कोर्टचा जो आदेश आहे त्याचा पालन होत नाही आणि लोकांना त्रास होतो याच्यामुळे. तुम्ही काढून टाका, आदेश द्या की सर्व भोंगे काढा. आणि आता सरकारने करावं हे काम, सरकारचं काम नाही का? सुप्रीम कोर्टाचा आदेश किंवा हायकोर्टाचा आदेशचा पालन करणे हे सरकारचं काम आहे, सरकारने करावा. भाजपा सरकार आहे, काय प्रॉब्लेम आहे त्यांना? काय काही प्रॉब्लेम नाही, काढून टाका सर्व भोंगे आणि त्यांना जाऊ द्या मग सुप्रीम कोर्टात की बाबा नाही आम्हाला भोंगे लावायचे. मग हे करण्याशिवाय प्रत्येक माणसाने कंप्लेंट करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही करणार की नाही करणार. आता तुम्ही असं पण म्हणा की पोलिसांनी जर हरकत नाही घेतली, त्याच्यावरती काही कारवाई नाही केली, तर पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे.
मी त्याच मुद्द्याकडे येणार होते की नेमका पोलीस जे आहेत ते न्यायालयाचे निकाल कितपत पाळणार आहेत, कारण की मोठे मोठे जेव्हा गुन्हे होतात तेव्हा सुद्धा लवकरात लवकर कंप्लेंट त्यांची होत नाही, त्यांचे एफ आय आर लवकर होत नाही, काही ठराविक लोकांना विशिष्ट असा प्रेफरन्स दिला जातो. मग हा जो निर्णय आहे न्यायालयाचा, हा पोलीस तरी कितपत पाळणार आहेत?
मी तुम्हाला सांगतो, एक एन जी ओ आहे मातृभूमी सेवार्थ फाउंडेशन, त्याचे चेअरमॅन चेअरपर्सन आहे रमा सान्याल. त्या रमा सान्यालनी किंवा त्या मातृभूमीनी त्यांच्यातर्फे आम्ही आमचा फर्म म्हणजे लॉ ग्लोबलनी एक नोटीस पाठवली होती आणि प्रत्येक चीफ मिनिस्टरला, प्रत्येक डी आय जीला, म्हणजे जवळजवळ हे आम्ही पाठवलंय किती तारखेला, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार वीसला सर्वांना पाठवलंय, बहात्तर लोकांना पाठवलंय. प्रत्येक स्टेटचा डी आय जीला लेटर पाठवलाय, प्रत्येक स्टेटचा तेव्हा जेव्हा जे चीफ मिनिस्टर असतील, मुख्यमंत्री, त्यांना पाठवलंय की सुप्रीम कोर्टाचा हे दोन निर्णय आहे, दोन हजारचा आणि दोन हजार पाचचा, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय तुम्ही हे सर्व भोंगे काढा.
काही कारवाई होत नाही. आता पण नाही होणार, काय करणार तुम्ही? किती वेळा लोक पोलिसात जाणार? प्रॉब्लेम तसा आहे. आता हे सर्व काम कोर्टाचं नाहीये, सरकारने पण काहीतरी करावा. आता केंद्र सरकारने काहीतरी करावा की बाबा तुम्ही प्रत्येक आता प्रत्येक आता प्रॉब्लेम काय आहे, प्रत्येक स्टेटमध्ये तर भाजपा सरकार नाहीये किंवा दुस दुसरे पण सरकार आहेत, ते लोक म्हणणार आता वेस्ट बेंगॉलची सरकारने सांगितलं आम्ही नाही करणार, कारण त्यांचा पॉलिटिक्स त्यांचा आजूबाजू बाजूला फिरतोय. ते म्हणणार की आम्ही काढत नाही, काय करणार तुम्ही? म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटनी असं काहीतरी केलं पाहिजे की सर्व भोंगे कुठल्याही मशिदीवरती कुठलेही भोंगे तिकडे वाजणार नाही. मशिदी तर सोडा, बाकीचे पण जे रिलिजियस ऍक्टिव्हिटीज असतात. आता आमच्या बाजूला एक कंपनी आहे, कॉर्पोरेट कंपनी आहे, मोठी कंपनी आहे, पब्लिक लिमिटेड कंपनी आहे, लिस्टेड कंपनी आहे. त्यांचा बेसमेंट जो आहे त्या बेसमेंटमधून ते भोंग्या लावून ते तिकडे रिलिजियस ऍक्टिव्हिटीज करतात. हा हे कॉर्पोरेट सेक्टरचं काम आहे. आता आम्ही किती वेळा त्यांना सांगितलं की हे बंद करा, हे लोकांना त्रास होतो आणि हायकोर्टाच अगदी बाजूला आहे. आता दगड फेकला की तिकडे पडेल जाऊन जाऊन हायकोर्टात, तिथून म्हणजे तेवढं जवळपास आहे, आणि तरी पण हे बंद होत नाही. तर लोकांना काय करायचं शेवटी?
मुद्दा हा आहे सर की कारवाई याच्यावर का होत नाही? पहिली गोष्ट, कुणाचा दबाव आहे की याच्यावर ते पोलीस कारवाई करत नाही किंवा प्रशासन याच्यावर काही ऍक्शन घेत नाही? आता तुम्ही जो मुद्दा सांगितला, हायकोर्टच्या जवळ अगदी इतका आवाज येत असेल, जर दुसरा कसला आवाज असता तर हे लगेचच बंद करण्यात आलं असतं, याच्यावर लगेचच कारवाई झाली असती. मग या प्रकरणात इथे कारवाई का होत नाही?
मी मी तुम्हाला सांगतो, आमचं ऑफिस अगदी हायकोर्टाच्या बाजूला आहे. तुम्ही ठाण्या सांगितलं, हे फोर्टमध्ये, आणि अगदी हायकोर्टाचं ऑपोजिट आहे. आणि हा संपूर्ण झोन जो आहे सायलेन्स झोन आहे, म्हणजे डिक्लेअर्ड सायलेन्स झोन आहे, आणि तिथे हा ही कारवाई चालू आहे. हे जेवढं जे बिल्डिंग्स आहेत, they are all protected buildings. They are which building they are called? Heritage buildings. So they are heritage buildings. आता ह्या हेरिटेज बिल्डिंग मधून हे सर्व कारभार चाललाय आणि हायकोर्टाच अगदी बाजूला आहे. तर हे जोपर्यंत सरकार काही करत नाही आणि पोलिसांवरती तुम्ही ऍक्शन घ्या ना, तुम्ही कुठेही भोंगा वाजला तर तुम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या ज्युरिस्डिक्शनचा पोलीस स्टेशनचा इन्चार्ज आहे त्याला तुम्ही विचारा की हे काय काय चाललंय तुमचं पोलीस स्टेशनमध्ये, त्याला सस्पेंड करा, त्यांच्यावरती ऍक्शन घ्या. आणि त्यांच्याकडे त्यांच्याकडे पोलिसांकडे बीट ऑफिसर्स असतात, बीट कॉन्स्टेबल्स असतात, ते फेऱ्या मारतात, त्यांना मोटरसायकल दिलाय, जीप दिलाय, कशाला दिलाय हे सर्व, काय करायला दिलाय? म्हणजे माझं माझं सजेशन असं राहणार की तुम्ही हे भोंगे बंद करून चालणार नाही, कंप्लेंट करून चालणार नाही.
म्हणजे
It will be ineffective order जोपर्यंत तुम्ही सर्व भोंगे काढत नाही. आणि मुख्यमंत्रीला करू द्या, त्यांनी करावा हे सर्व भोंगे काढा. कशाला पाहिजे भोंगे हिंदुस्थानामध्ये, कशाला पाहिजे?
हे आपली संस्कृती नाहीये ना.
मुद्दा हा आहे सर की, हायकोर्टाने जो निर्णय दिलाय हा हायकोर्टाने जनतेवर का सोडलाय? कारण की म्हणजे जनता जर कंप्लेंट करेल तर त्याच्यावर पुढे ऍक्शन होईल, हा निर्णय दिला हायकोर्टाने. पण मग मुद्दा हा आहे की जनता कितपर्यंत पुढे येणार आहे? कारण की जर तुम्ही कंप्लेंट करायला गेला, तुमचं नाव बाहेर आलं तर तुम्हाला सुद्धा त्या व्यक्तीचा किंवा त्या समुदायाकडून त्रास होऊ शकतो. मग कोण का त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात?
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. करेक्ट, करेक्ट. हे तुमचं तुम्ही जे म्हणताय अगदी बरोबर आहे, की का जनतेवरती सोडायचं? जनतेनी आणि आता जनतेनी केला, एकदा केला, दोनदा केला, चार वेळा केला, नाही काय कारवाई केली, किती वेळा लोक जाणार पोलीस स्टेशनला? जाऊन किती वेळा बसणार? पोलिसांचं काय, तुम्ही मी म्हणतो की हे महाराष्ट्राचं नाही, अक्रॉस इंडिया पोलिसांचं कसं काम आहे, कसं वागणूक आहे, कुठल्या मॅटरमध्ये ते इन्व्हेस्टिगेशन करतात, कसं इन्व्हेस्टिगेशन करतात, ते सर्वांना माहित आहे. तुम्ही एक प्रोग्राम ठेवा, मी तुम्हाला सांगतो नंतर की कसं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ज्या केसला इन्व्हेस्टिगेशन नाही करायचं ते इन्व्हेस्टिगेशन करतात आणि ज्या केसला इन्व्हेस्टिगेशन करायचं तो इन्व्हेस्टिगेशन होत नाही. हा प्रश्न आहे.
मुद्दा सर हा आहे की या निर्णयाचा अगर बघितला आपण तर समाजावर कितपत परिणाम होईल असं जाणवतंय तुम्हाला? किंवा आता जनता तर म्हणजे मिक्स रिॲक्शन येत आहेत लोकांकडून, मिश्र रिॲक्शन येत आहेत. कोणी म्हणते चांगला निर्णय आहे, तर कोणी तुम्ही जी प्रतिक्रिया दिली की हा किती इफेक्टिव्ह वाटत नाहीये हा निर्णय, म्हणजे हा निर्णय घेतला गेलाय पण याचा ग्राउंड लेवलवर किती परिणाम होईल हे सांगता येत नाही.
मी मी तुम्हाला म्हणून सांगितलं प्रियंका की हे काय नवीन नाहीये. वीस चोवीस वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, आता हायकोर्टाचा निर्णय आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा हा हायकोर्टाने जेव्हा हा निर्णय दिला तेव्हा तो बेस आहे दोन हजारचा, दोन हजार पाचचा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आणि डिव्हिजन बेंच बॉम्बे हायकोर्टाचा दोन हजार सोळाचा. म्हणजे हे जजमेंट द्यायचा आणि त्याच्यावरती इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात गॅदरिंग डस्ट, म्हणजे त्याच्यावरती धूल जमा होणार, त्याचा काय अर्थ नाही ह्या जजमेंटचा जोपर्यंत त्याचा इम्प्लिमेंटेशन होत नाही. आणि सरकारने उत्तर द्यावा की दोन हजार आता चोवीस वर्षानंतर सुद्धा का भोंगे काढले गेले नाही? मी विचारतोय, का भोंगे काढले गेले नाही? का अजून लोकांना त्रास होतो? हे कधी होणार, काय होणार? फक्त आपण वोट बघणार काय? लोकांनी ज्याला तुम्हाला निवडून दिलाय त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार नाही का? सर्व कोर्टाने काम करायचं हे कोर्टाचं काम आहे का? खरं म्हणजे हे कोर्टा काम कोर्टाचं कामच नाहीये. These are not judicial function, these are administrative function. आणि ऍडमिनिस्ट्रेशन काम करत नाही म्हणून ते कोर्टाला आदेश द्यावा लागतं. पण अल्टिमेटली कोर्ट तिकडे जज जाऊन तिकडे इम्प्लिमेंट करणार नाही ऑर्डरचा. Order will have to be implemented by the government, by the executive. आणि त्यांनी काम नाही केला तर सरकारलाच पाहिजे की त्यांच्यावरती कारवाई करावा.
अ, इथे जर बघितलं तर तुमचा इतक्या वर्षांचा आता वकिलीचा अनुभव आहे, तर त्यानुसार सांगा की म्हणजे सामान्य जनतेने काय अपेक्षित करायला पाहिजे प्रशासनाकडून आणि प्रशासनाने नेमकी प्रॅक्टिकली विचार केला तर प्रशासनाने नेमकी काय कुठली पावलं उचलली पाहिजेत जेणेकरून हा मुद्दा जो आहे तो मुळासकट संपेल?
तेवढं मशिदी किंवा दर्गा सर्व इलिगल आहेत आणि हे सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय. मी म्हणत नाही की जेवढं रिलिजियस प्लेसेस, आता त्याचा चर्च पण होऊ शकतो, मंदिर पण होऊ शकतो, सर्व उद्ध्वस्त करून टाका, तोडून टाका, लोकांना त्रास होतो. कुठल्याही इलिगल कन्स्ट्रक्शन जो आहे that encroaches on the fundamental right rights of others, article twenty one मध्ये जो आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तर आता सुप्रीम कोर्टने ऑर्डर दिलाय, काय तोडून टाकला काय सरकारनी? सरकारला कोण जबाब विचारणार? मग सरकारने काय केलं पाहिजे? तुम्ही आयडेंटिफाय करा किती भोंगे आहेत, कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनचा अंतर्गत आहे, किंवा प्रत्येक पोलीस स्टेशनला सांगा किंवा डीआयजीला सांगा, कमिशनरला सांगा की तुमचा ज्युरिस्डिक्शनमध्ये किती भोंगे कुठल्या मशिदीमध्ये आहे, कुठल्या दर्गामध्ये आहे, रिपोर्ट द्या मला, आणि किती दिवसात तुम्ही काढणार त्याचा रिपोर्ट द्या, आणि जर नाही काढला तर तुमच्यावरती कारवाई होईल. तुम्ही का फक्त किती तिथे I P S officer झाले तर फक्त एअर कंडिशन चेंबरमध्ये बसायला तिकडे तुम्हाला नोकरी, तुम्हाला पगार देते का सरकार? बाहेर निघा, बाहेर निघून बघा काय चाललंय. प्रॉब्लेम असा आहे की हा जो माझा असं म्हणणं आहे की ह्या केसमध्ये नाही, इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जेवढं आहे आपल्या देशात, आता त्याच्यात सर्व आले, पोलीस आले, त्याच्यात सीबीआय आला, ईडी आला, जेवढं N law enforcement enforcing agencies आहे सर्व आले त्याच्यात. ह्या लोकांना अकाउंटेबल केलं पाहिजे. ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचा अकाउंटेबिलिटी नाही, म्हणून एवढा भ्रष्टाचार झालाय पोलीस स्टेशनमध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक इन्व्हेस्टिगेशन इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीमध्ये किती लोकांकडे किती पैसे आहे, आता काय ह्या कोणाला माहित नाही का? तर हे सर्व काम अल्टिमेटली सरकारचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे आणि राज्य सरकारचं पण काम आहे. प्रत्येकाने आप आपापली जबाबदारी घेतली पाहिजे.
मुद्दा सर हा आहे इथे शेवटचा की आता म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की हे सरकारचं काम आहे आणि सरकारने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, मग या संदर्भात एखादी समिती नेमून ती समिती जेव्हा काम करेल, ग्राउंडवर रिसर्च करेल आणि मग त्याचा एक रिपोर्ट बनवून यावर ऍक्शन घेतलं जाऊ शकते का?
समिती काय करायची गरज नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनचा पोलीस स्टेशनचा जो वरिष्ठ अधिकारी असेल, आता कमिशनरेट एरिया, ठाण्या ठाणे, mumbai, Pune, तिथे कमिशनरेट एरिया आहे. जेवढं थोडेसे छोटे जागा आहे तिथे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस असतात, एस पी असतात, डीवायएसपी असतात. त्या प्रत्येक एस पी ना सांगा किंवा डीआयजी ने सांगा की तुम्ही कसं रिपोर्ट द्यायचा आम्हाला, हे पंधरा दिवसाचा आतमध्ये रिपोर्ट पाहिजे, किती भोंगे आहे, कुठल्या ज्युरिस्डिक्शन मध्ये आहे. आणि त्या सर्वांना सांगा की पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा टाइम देतो आणि ते सर्व भोंगे बाहेर खाली पाहिजे, सर्व सीज करून टाका. तिकडे नाही तर तिकडे परत लावणार, तुम्ही काढल्यानंतर परत लावणार. सर्व सीज करा आणि रिपोर्ट करा. आणि त्याच्यानंतर कुठल्याही भोंगा कुठल्याही मशिदीमध्ये किंवा कुठल्याही दर्ग्यामध्ये कुठल्याही ठिकाणी लावायचं नाही. म्हणजे अजान बेजानचा जो प्रॉब्लेम चालू आहे प्रत्येकाला, आपण कधी कधी आपल्याला वाटतो की आपण हिंदुस्थानामध्ये आहोत काय सौदी अरेबियामध्ये आहोत, असं झालेलं आहे. एक लाऊडस्पीकर इथून, दुसरा इथून, तिसरा इथून, चौथा इश्यू इथून. अरे आमचा मुंबईत तुम्हाला सांगतो, मुंबईत आमचा सेशन्स कोर्ट आहे इथे दिंडोशीला. एकदा मी दिंडोशी कोर्टात गेलो तर चार मशिदीकडून चार ठिकाणी ठिकाणीपासून आवाज येतो. म्हणजे हे हे कोर्ट कसं काम करतात हे बघा. आमचा आमचा हाल आहे. आणि हा जो मी तुम्हाला सांगतो हा अगदी बाजूला आहे हायकोर्टाचा.
खूप गंभीर प्रश्न आहे आणि मुद्दा असा आहे सर, मग काय याच्यावर तुमची प्रतिक्रिया असेल? शेवटची प्रतिक्रिया मी तुमची घेते की या निर्णयावर आपण नाखुश आहात हे तर दिसतच आहे, पण काय तुमची शेवटची प्रतिक्रिया?
मी मी मला असं म्हणायचं आहे की हायकोर्टाने काय नवीन केलं नाहीये आणि हायकोर्टाचा जो निर्णय आहे तो खूप डायल्युटेड आहे. म्हणजे तुम्ही निर्णय घ्या, असं घ्या की सर्व भोंगे, मी आता तुम्हाला जे सांगितलं की जे सरकारने करावं, सरकारला आदेश द्या तुम्ही की सरकारला State of Maharashtra will ensure all throughout the Maharashtra state, why only mumbai आणि ठाणे, प्रत्येक संपूर्ण स्टेटमध्ये. आता तुमचा जो रिटचा जो ज्युरिस्डिक्शन आहे खूप वाईड आहे. तुम्ही सरकारला द्या, महाराष्ट्र सरकारला आदेश द्या की सर्व भोंगे पंधरा दिवसाचा आतमध्ये काढा, कुठे कुठे भोंगे आहे सर्व लिस्ट तयार करा आणि आम्हाला पंधरा दिवसाचा आतमध्ये द्या. आणि तुम्हाला एक महिन्याचा टाइम देतो, अगदी पंधरा दिवसाच्या नंतर सर्व भोंगे काढले पाहिजे आणि ते सीज करा आणि तुमचं ताब्यात घ्या. आणि नाही केला तर तुमच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा प्रोसिडिंग्स इनिशिएट होईल. बघा कसं होतो काम. म्हणजे आपले जे न्यायाधीश आहेत त्यांनी पण हे समजलं पाहिजे की किती लोक जाणार, प्रॅक्टिकल अप्रोच पाहिजे. किती लोकांनी कंप्लेंट करायचा, नाही केलं तर काय करणार तुम्ही? आता सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदा मध्ये, तुम्ही तर जाऊ द्या, कॉन्स्टिट्यूशन बेंचचा जजमेंट आहे दोन हजार चौदा, आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहो, म्हणजे अकरा वर्ष, अकरावा वर्ष चालू आहे. असा दिला की एफ आय आर कुठल्याही कंप्लेंट जर पोलीस पोलीस स्टेशनमध्ये दिला तर तो एफ आय आर रजिस्टर झाला पाहिजे if the offence discloses commission of a cognizable offence. काही होत नाही.
आणि नाही घेतलं तर काय होणार? सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही action must be taken. Action म्हणजे काय? कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऍक्टमध्ये ऍडमिनिस्ट्रेशन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऍक्शन. आज दहा वर्ष झाले, संपूर्ण झाले, किती लोकांविरुद्ध तुम्ही ऍक्शन घेतलाय? म्हणजे हे हायकोर्ट सुद्धा आणि इम्प्लिमेंट आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यांचा स्वतःचा जजमेंट जर फ्लाउट केला तर काही करत नाही, हा आमचं असं म्हणणं आहे. आणि हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. मी बोलतो कसं आहे, आणि मला कोणी विचारला कंटेम्प्ट नोटीस इश्यू केला तर मी सांगणार तुम्ही तुमचं किती तुम्ही जजमेंट दिलाय आतापर्यंत आणि किती फ्लाउट झाले. रोज पिटिशन दाखल होतो की आमचा रजिस्टर होत नाही एफ आय आर, तुम्ही इकडे जावा, तुम्ही तिकडे जावा, कशाला तुम्ही करताय? सुप्रीम कोर्टाचा कॉन्स्टिट्यूशन बेंचचा जजमेंट आहे, त्यांना डायरेक्शन द्या ना, त्यांना विचारा की जो नेक्स्ट डे तुम्ही का रजिस्टर केला नाही एफ आय आर, आणि त्याच्यानंतर तुम तुम्हाला का जेलमध्ये पाठवायचं नाही, कंटेम्प्ट प्रोसिडिंग्स का घ्यायचं नाही तुमच्या विरुद्ध. बघा कसं लाईनीवरती सर्व लागतात. हे आमचं कोर्ट सुद्धा करत नाही. आम्ही बोलून बोलून थकलो, दमलो आम्ही, पण काय करणार शेवटी. तर ह्या जजमेंटचं काय इम्प्लिमेंटेशन होणार, I have very very little doubt about it, जोपर्यंत सरकार हे स्वतःचा रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन काम करत नाही.
खूप खूप धन्यवाद सर, आपले आपण वेळ दिलाय आणि सगळं प्रकरण आम्हाला नेमकं समजून सांगितलेलं आहे. मी दर्शकांना सुद्धा विनंती करते की मुंबई हायकोर्टने जो निर्णय दिलाय या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपलं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. सरांशी आपण अजून कुठल्या मुद्द्यावर बोललं पाहिजे, कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला त्यांच्याशी चर्चा केलेली आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण पाहत राहा Sudarshan Marathi. सर खूप खूप धन्यवाद आपले पुन्हा एकदा.
धन्यवाद प्रियंका, धन्यवाद, धन्यवाद.